दोन मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडून आणून आपले सभापती केले होते. त्याचप्रमाणे आपण सर्वजण आज शिवसेनेत सुद्धा तेवढी ताकद लावू. आज शिव शिवसेनेमध्ये आज सत्ता असल्यामुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अतिशय जाणं जरुरी आहे. आणि तुम्हाला मी एक शब्द देतो की आज तर आपली पूर्ण पहिली सगळी जुनी कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आलेली आहे, पण आज शेनगाव तालुक्यातून आपलं ज्यावेळेस माहीत झालं की आपण शिवसेनेत जाणार आहे तर हजारो लोकांचे आज फोन आलेले आहे. आणि ज्यावेळेस आपण मुंबईला जाऊन आपण आपला प्रवेश करून घेऊन येऊ, त्या ठिकाणी अतिशय मोठा कार्यक्रम आज सेनगाव घेऊन हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी नवीन पक्षात नवीन पक्षातले सुद्धा आपल्या तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी सर्व येणार आहेत, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत आज आपण आमदार असताना सुद्धा जेवढे आपल्याकडे एकनिष्ठ कार्यकर्ते राहिले होते, आपण तीनदा आमदार नसताना सुद्धा आज आपल्या मागे आज एवढी जनता आहे, हेच खरं म्हणजे आपलं वैभव आहे. आणि मी तुम्हाला एक आश्वासित करू शकतो की आपण जिल्हा परिषद पंचायत समिती जसं दोन हजार दोन मध्ये केलं होतं त्याचप्रमाणे आपली आणि संतोष बांगरची सर्वांची ताकद मिळून जास्तीत जास्त आपल्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात जास्तीत जास्त कशा शिका येतील हेच आपण बघायचं. आणि ज्यावेळेस आपण मुंबई येऊ त्यावेळेस एक मोठा कार्यक्रम घेऊन एक शिवसेनेचा प्रवेश सोहळा म्हणून आपण घेऊ आणि त्या प्रवेश सोहळ्यात हजारोच्या लोकांना त्या ठिकाणी आपल्या इथे जमा होतील एवढंच मी देतो. आणि आपण जो निर्णय घेतला अतिशय चांगला निर्णय घेतला भाऊ, आणि आम्ही आणि पुसेगाव सर्कल सेनगाव तालुका आपला पूर्ण आपल्या पाठीशी आहे, एवढंच मी शब्द देतो आणि थांबतो.